हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण। नव्हे ते करसी आन कवने नाही केले ते। घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव राज्य घोडे भाग्य सर्व। पुत्र पत्नी जीव डोंबाघरी वोपविली। नळ दमयंतीचा वियोग बिघडिला त्याचा संग। ऐसे जाणे जग पुराणे ही बोलती। राजा शिबी चक्रवर्ती कृपाळू दया भूती। टळविले अंती तुळे मास तयाचे। न भिडता समरंगनी बानी व्यापिला रणी। मागसी पाडुनी ते ते दात तयाचे। बळे सर्वस्वी उदार जेने उभारिला कर। करुनी कहार तो पाताळी घातला। शयाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी। मारविले करी त्याचे बाळ त्या हाती। तुझ भावे जे भजती त्याच्या संसारात हे गती। ठाव नाही रे पुढती तुका म्हणे करसी ते। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवभक्तांची किती कठीण परीक्षा घेतो हे सांगताना काही महान भक्तांविषयी अभंगात म्हणतात की, हे हरी, तू फार कठोर आहेस. तू निर्गुण निराकार असल्यामुळे निष्ठुर आहेस. कोणी केले नसतील इतकी निष्ठुर कामे तू केली आहेस. सत्यवचनी राजा हरिश्चंद्राला त्याच्या पत्नी व पुत्रापासून दूर केलेस. त्याचे राज्य वैभव हिरावून घेतलेस. त्याला डोंबा घरी पाठविलेस. पुराणात सांगितल्याप्रमाणे नलदमयंतीच्या प्रेमात विघ्न आणून नलदमयंतींना वियोग घडवून आणलास. कृपाळू दयाळू शिबिराच्या स्वतःच्या मांडीचे मांस कापायला लावून त्याची परीक्षा घेतलीस. दानशूर कर्ण समरंगणामध्ये बाण लागून पडला असता त्याचे सोन्याचे दात मागितलेस. ज्या बलिराजाने तुला पृथ्वीचे, आकाशाचे व स्वर्गाचे राज्य दिले त्याला कपटाने पाताळात गाडलेस. शिराळ्याच्या घरी जाऊन त्याच्या हाती त्याचा पुत्र मारिलास आणि त्याच्या पुत्राचे मांस मागितलेस. तुकाराम महाराज म्हणतात, तुझी भक्ती करणाऱ्या भक्ताची तू कठोर परीक्षा घेऊन त्यांच्या संसाराची वाताहत करतोस. येथे तुकाराम महाराज देवाची निंदा करण्याच्या निमित्ताने त्याच्या महान भक्तांच्या अत्यंतिक प्रशंसा करीत आहेत. वरवर पाहता ते देवाला नावे ठेवतात असे दिसते. रामकृष्ण हरी.